मराठवाडा मुक्तिदिनानिमित्त येणाऱ्या 17 सप्टेंबरला आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम घेतला जातो. त्यासाठी मराठवाडा, तेलंगणा, आवाज मोठा पाहिजे. मराठवाडा, तेलंगणा या भागातून निजामशाहीच्या राजवटीमधून मुक्त झालेला जो भाग आहे, या भागामध्ये खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन म्हणून मराठवाडा मुक्ती दिन हा पाळला जातो. या मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त एक फार्स म्हणून राज्याचे मुख्यमंत्री मराठवाड्यामध्ये येऊन संभाजीनगर किंवा औरंगाबाद म्हणा त्या ठिकाणी येऊन झेंडावंदनाचा कार्यक्रम करतात. कधी तर एखादी बैठक मराठवाड्यामध्ये 16 सप्टेंबरला होते आणि त्यानिमित्त झेंडावंदनाच्या कार्यक्रमानिमित्त आल्यानंतर भल्या मोठ्या मंजुऱ्या त्या ठिकाणी दिल्या जातात आणि दिलेल्या मंजुऱ्यांना पुन्हा रितसर केराची टोपली दाखवली जाते. ही परंपरा मागच्या अनेक वर्षापासून या राज्यकर्त्यांनी किंबहुना सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी मराठवाड्याच्या बाबतीमध्ये घेतलेली आहे. आमच्या मराठवाडा जनता विकास परिषदेच्या <clears throat> सर्व सन्माननीय कार्यकर्त्यांनी, सर्व सन्माननीय नेत्यांनी खूप मोठा संघर्ष पूर्वी केलेला आहे आणि आजही ते संघर्ष करत आहेत. पण आजच्या शासनाला नम्रतेची भाषा न समजण्याच्या पलीकडचं आजचं शासन आहे. शासनाला नम्र भाषा, वेळोवेळी निवेदने, वेळोवेळी त्यांच्यासोबत बैठका मराठवाडा जनता विकास परिषदेच्या माध्यमातून असतील किंवा मराठवाड्यासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून असतील, ह्या झालेल्या आहेत. वेळोवेळी निवेदनं दिल्यानंतर सुद्धा गेंड्याच्या कातडीचा आणि निगरगट्ट सरकार या निवेदनाकडे किंवा या होणाऱ्या मराठवाड्याच्या अन्यायाच्या विरुद्धामध्ये जे काही वाचा फोडणारे आमचे या ठिकाणी समाज बांधव आहेत त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं पाप हे सरकार करत आहे. एक काळामध्ये मराठवाड्याचा अनुशेष हा 50,000, 60,000, 70,000 कोटीपर्यंतच होता. तो अनुशेष आज 3 लाख कोटीपर्यंत गेल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत आहे.
मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारीचं प्रमाण आहे. मराठवाड्यातला तरुण फक्त 10 ते 15 हजाराच्या नोकरीसाठी पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, कारण त्या ठिकाणी त्याला कुठे ना कुठे मजुराची तर किमान, कामगाराची तर म्हणा किमान नोकरी त्या ठिकाणी त्याला मिळत असते आणि त्या पैशातून तो त्याचं जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण मुख्यतः आपण विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये, मुंबईमध्ये जो तरुण आपला जातो, तिथं राहण्यासाठी आणि खाण्यासाठी त्याच्या कुटुंबाला 15,000 रुपये हे तोकडे पडतात. त्यामुळे आमचं सरकारला आम्ही वारंवार असे निवेदनं मागच्या काळामध्ये पण आमच्या विविध संघटनांनी दिलेले आहेत की आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये उद्योगाचं जाळं निर्माण करावं. पण उद्योगाचं जाळं जाणीवपूर्वक निर्माण न करता मराठवाड्यावर सातत्याने अन्याय करून मराठवाड्यातला उद्योगाचा सुद्धा निधी पळवण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे, मागच्या सरकारने केलेलं आहे. अशा पद्धतीनं कमीत कमी 1.25 लाख कोटीचा फक्त उद्योगाचा अनुशेष मराठवाड्याचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सिंचनाचा अनुशेष हा 55,000 ते 65,000 कोटीच्या घरामध्ये गेलेला आहे. दळणवळणाचा अनुशेष हा 5,000 कोटीवर आहे. पण दळणवळण निर्माण, रस्ते चांगले झाले तर आमच्या गोरगरीब जनतेचं पोट भरणार नाही. पण या ठिकाणी राज्यकर्ते फक्त रस्त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी गुत्तेदारी वगैरे करता येईल, ज्या ठिकाणी त्यांचा फायदा आहे अशाच ठिकाणी ते त्या गोष्टींचा ते पाठपुरावा करतात आणि अशाच ठिकाणी ते जाणीवपूर्वक त्यांच्या मागण्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्याकडे जे निवेदन वगैरे दिले जातात त्याच्यामध्ये त्यांचं दुकान कसं चालेल ह्या उद्देशाने त्यांनी त्या मागण्या मुख्यमंत्र्याकडे करतात. सामान्य शेतकरी भरडला जातो. शेतकऱ्याच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेल्या आहेत. मागचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. मागच्या 2023मध्ये मराठवाड्याचा मुक्तिदिनाच्या आदल्या दिवशी 16 सप्टेंबरला 2023ला औरंगाबादमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 13,700 कोटी रुपये सिंचनाचा मराठवाड्याला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केले. त्यानंतर ह्या सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादा या ठिकाणी सामील झाले आणि हे सरकार एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याचं सरकार झालं आणि या सरकारनं 2023 पासून आजपर्यंत फक्त 1080 कोटी रुपये या सिंचनाच्या कार्यक्रमासाठी दिलेला आहे. मग बाकीचे 13 ते 12,700 कोटी आम्हाला केव्हा मिळणार आहेत?
मग या टायमिंगमध्ये मराठवाड्याचा निधी पळवून नेला जातो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेला जातो, उर्वरित महाराष्ट्रात नेला जातो, जाणीवपूर्वक विदर्भात नेला जातो. विदर्भामध्ये अनेक प्रकल्प आज चालू आहेत, त्या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करण्याचं काम विदर्भाच्या नेत्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. मराठवाड्याच्या शिवाय उर्वरित महाराष्ट्र आणि पुणे हा विभाग जो आहे, पश्चिम महाराष्ट्र हा विभाग जो आहे हा सक्षमपणे उभा आहे. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ वगळता मराठवाड्याला एक प्रयोगशाळा म्हणून किंवा मराठवाड्याला एक कामगाराचं हब म्हणून कायम पीडित ठेवायचं ही भावना, हे पाप हे राज्यकर्ते करत असल्यामुळं ही आम्हाला जागर यात्रा या ठिकाणी काढावं लागत आहे. ही जागर यात्रा आम्ही काढतोय म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे, कामगारांना काम मिळालं पाहिजे, कष्टकऱ्यांचं कष्टाचं चीज झालं पाहिजे, या उद्देशाने आम्ही ही जागर यात्रा आम्ही काढतोय. शासनाला आमचं नम्र निवेदन या जागर यात्रेच्या माध्यमातून असं आहे की आम्ही तुळजापूरपासून पुढे संभाजीनगरपर्यंत जातोय. तुळजापूर, आसीव, औसा, लातूर, अंबाजोगाई, केज, मांजरसुंबा, बीड, त्यानंतर वडीगोद्री, वडीगोद्रीहून किंवा पाचोडवरून आम्ही अंबडमध्ये जाणार आहेत. अंबडमध्ये म्हणजे 5 जिल्हे या जागर यात्रेच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला कव्हर करतोय. या 5 जिल्ह्यामध्ये आमचं पूर्ण जागर यात्रेच्या माध्यमातून हे झाल्यानंतर 17 सप्टेंबर रोजी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देतोय. माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी अशी आहे की आपण ज्यावेळेस झेंडावंदनाला येता त्यावेळेस इथं येण्याच्या पूर्वी मराठवाड्याच्या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे आणि त्यासाठी तुम्ही काय निर्णय घेणार आहात हे ठोस निर्णय तुम्ही घेऊनच झेंडावंदनासाठी संभाजीनगरमध्ये यावे. फार्स म्हणून तुम्ही येता कामा नये, कारण यावेळेस फार्स म्हणून जर तुम्ही आलात तर वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला तिथं लोकांच्या जनतेच्या आक्रोशाला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा त्यांच्या माध्यमात, त्यांची भेट घेण्याच्या माध्यमातून किंवा त्यांच्या संदर्भात चर्चा करण्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही 1-2 दिवसामध्ये प्रयत्न करतोय. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, या मराठवाड्यामध्ये जे काही पालकमंत्री पश्चिम महाराष्ट्रातले वगैरे आहेत किंवा इतर भागातले आहेत, त्यांना एक प्रश्न आम्ही एका मंत्र्याला आम्ही प्रश्न केला, पालकमंत्र्याला, की बाबा तुम्ही झेंडावंदनाला येताय का? तर त्यांनी म्हणले झेंडावंदन म्हणजे काय असतंय?
झेंडावंदन म्हणजे काय असतंय? आम्ही सांगितलं की आमचा मराठवाडा जसं 15 ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला, तसं आमचा मराठवाडा 17 सप्टेंबर 1948ला स्वतंत्र झाला. तुमच्यापेक्षा एक वर्ष, एक महिना, एक दिवसाने आम्ही या ठिकाणी बाहेर स्वतंत्र आम्हाला मिळालं. या स्वातंत्र्याचं आम्ही आनंद साजरा करण्यासाठी मराठवाडा मुक्ती दिन आम्ही पाळतो आणि या देशाचा स्वातंत्र्य दिनही आम्ही पाळतो. तेव्हा त्यांना लक्षात आलं की तिथं झेंडावंदनाला यावं लागतं का? अशा पद्धतीची प्रचंड मानसिकता, विकृत मानसिकता या सरकारमध्ये असलेल्या लोकांना आहे. लातूर जिल्ह्याला पालकमंत्री साताऱ्याचा येतो. लातूरच्या प्रश्नाची जाणीव साताऱ्याच्या पालकमंत्र्याला कधीही असणार नाही. किंबहुना बीड जिल्ह्याच्या जी काही अडचणी आहेत त्याबाबत अजित पवारांना कधीही कळणार नाही. किंबहुना नरहरी झिरवाळांना हिंगोलीच्या बाबतीमध्ये जे काही अडचणी आहेत ते कधीही कळणार नाही. अडचणी आमच्या आहेत, अडचणी सोडवण्यासाठी आमचेच पालकमंत्री प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठवाड्याचेच असावं आणि त्यांच्या माध्यमातून या मराठवाड्याच्या विकासाकडे आपण लक्ष द्यावं. एक फार्स म्हणून झेंडावंदनापुरता किंवा एक फार्स म्हणून या ठिकाणी तुम्ही एक झेंडावंदनाला असेल किंवा एखाद्या प्रोजेक्शनसाठी असेल तर तुम्ही यावं आणि 2 महिन्यातून 3 महिन्यातून एक प्रोजेक्शन करून जावं, असंही आम्हाला पालकमंत्री म्हणजे मराठवाड्यासाठी नको आहेत. त्याचबरोबर या लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांना सहभागी होण्याचं आव्हान आम्ही तुमच्या माध्यमातून करतोय, कारण हा लढा त्यांच्यासाठीचा लढा आहे. आमचं म्हणणं असं आहे की इथं जर उद्योगाचं जाळं उभा केलं, इथं जर छोट्या छोट्या बचत गटाच्या माध्यमातून असतील, एक महिलांना उद्योगाचं एक जाळं तयार केलं, या ठिकाणी जर तरुणाला देशी गाईच्या माध्यमातून असेल किंवा सोयाबीन मिलच्या माध्यमातून असतील, असे जर काही आपण या ठिकाणी जाळे उभा जर केले तर तरुणाला मुंबई पुण्याला जाण्याची गरज पडणार नाही. आई वडील या ठिकाणी एकटे राहणार नाहीत. प्रचंड स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणाहून होत आहे. ते स्थलांतर थांबवण्याचं काम या सरकारने करावं एवढंच विनंती करण्यासाठी. आणि या पुढचा लढा जो आहे तो लढा जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाहीत तर प्रखरपणे रस्त्यावर उतरून आणि खूप म्हणजे आपण काय म्हणतो आक्रमकपणे हा लढा आपण उभा करणार आहोत. त्यासाठी मराठवाड्यातल्या <clears throat> समस्त जनतेला, विशेषतः तरुण वर्गाला आमची विनंती आहे की आपण या माध्यमातून या लढ्यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.